मित्रांनो, तुम्ही समोरच बघू शकता गुलालांना जो बैल रंगलेला आहे, या बैलाची तुम्हाला संपूर्ण माहिती देतो. हा बैल मी मैदानातून येताना बघितला. आता मी 5 किलोमीटर अंतरावर आलेलो आहे, तर तिथं पण हा बैल पायी पायी आलेला आहे. दादांना विचारूया. दादा नमस्कार.
हा.
नाव सांगा ना तुमचं.
आमचं नाव किसन वाघ.
कुठून, कुठलं गाव?
गेटाची वाडी.
गेटाची वारी म्हणजे मुरबाडलाच.
मुरबाडमध्येच.
आणि आज पादीरवाडीला जो मैदान होता त्या मैदानात मी तुम्हाला मगाशीच बघितलं, तिथून तुम्ही पायी पायी आले हा बैल घेऊन.
हा.
मग जाताना मग पायी पायीच गेले का?
हा, जाताना पाय पायी.
आणि आज मस्त एक गुलाल पण झालेला आहे. काय सांगाल आजचा गुलाल कसा काय?
मस्त झाला.
कोण होता आज पायऱ्यात?
घरचीच जोडी होती, ससा म्हणून वासरू आहे. आणि आता दुसऱ्याला पैरा परत जोडला येतो वासरू.
आणि
तो थोडा लंगडायला लागला म्हणून घेऊन चाललो घरी.
घेऊन चाललोय. मग जाताना पण तुम्ही त्याला असंच घेतला का?
हा. हा, आता डॉक्टर येणार आहे तेव्हा चालू घेऊन.
डॉक्टर का झालेत का?
हा.
म्हणजे थोडा लागला का, मारहाण झाली त्याला?
हा, मार झाला.
मग याच्या पायऱ्यात कोण पळाला तो ससा?
ससा.
तो कोणाचा होता?
घरचीच गाडी.
घरचीच गाडी.
हा.
आणि जो तुम्ही नियोजन केलं आज या मैदानात जायचा, तर काही जमून गाडी केली का?
हा, जमून गाडी केली.
मग लांब लांब मैदान होतात तिकडे, मग जाण्यात जाता का नाही जाता तुम्ही?
नाही, लांब लांब नाही जाता.
म्हणजे तुमच्या भागात जसं पाटगावची दोन मैदाना आणि पादीरवाडीचा मैदान,
हे हा, हे जवळचीच मैदान. हा हा, दोन तीन मैदान. हा, परत कळंबचा बोरीवाडी.
मग बोरीच्या वाडीला पण पायी पायीच जाता का?
नाही, गाडी करतो, ते थोडा लांब पडतो.
तो लांब पडतो.
हा, मासा.
हा. आता यो तुम्ही किती किलोमीटर अंतर कापला असेल तरी पादीरवाडी आणि तुमच्या गेटाच्या वाडीचा?
4-5 किलोमीटर असेल.
4-5 किलोमीटर. म्हणजे कधी सकाळी कधी वाजता निघलेलं?
11, 11:30 वाजता.
11, 11:30 वाजता, म्हणजे 2 तासात पोहोचत असेल, दीड 2 तासात,
हा, नाही, वेळ पाऊण तास.
पाऊण तासात.
हम्म.
तरी पण इथून तुम्ही बैल पायी पायी नेतात, एक म्हणजे अभिमानाची गोष्ट आहे कुठेतरी. बघा, त्याचा खर्च पण थोडा वाचतो आणि गुलालात राहिल्यानंतर एक आपला आनंद पण होतो.
हा,
काय सांगाल आजच्या गुलालाविषयी?
ते चांगला आहे.
चांगला आहे ना?
<laughs>
बैल कधी घेतला तुम्ही, काय सांगाल का?
हे गेल्या वर्षी खरेदी केलेलं आहे.
कितीचा खरेदी केलेला?
खरेदी 38,000च केलेलं आहे.
38,000.
हम्म.
आणि या नादात कसं तुम्ही किती वर्षापासून आहात?
गेल्या वर्षीच पासून.
गेल्या वर्षीपासूनच म्हणजे या नादात. आज बैल पहिला धावणीला आहे का?
हा, गेल्या वर्षीच पासून नादात आम्ही सट्टीचे आहोत.
मग कुठून घेतला, काय घेतला, काय सांगाल का?
या वरूनच घाटावरून आणलाय.
घाटावरून आणला.
हम्म.
आणि मध्यस्थ कोण काही पडला तर?
मध्येशी नाही कोण.
तुम्हीच म्हणजे घाटावर गेले आणि बैल
हा, एक मित्र आहे आमचा घाटावर ना, त्यांनी पाठवला.
पारख कोणी केली?
पारख मग आम्हीच केली. मग काय भोंग्यात पळतो म्हणून आणला.
हा, आणि आतापर्यंत किती गुलाला झालेत त्याचे?
हम्म. आतापर्यंत नाही ते हिसाब नाही गुलालाचा.
हे गुलालाचा हिसाब नाही, म्हणजे जमून गाड्या करतात तर भरपूर सारी गुलाला झालेत.
हा हा, जमून मैदानावर.
आणि मला वाटतं या पाटगावच्या ज्या दोन्ही फाट्या आहेत, बोरीची वारी झाली, पादीर पारा झाला, या सर्व फाट्यांना गुलाल झाले त्याचे.
हम्म. हा. हा, सर्व.
तिकडे जे मुंबईला आपल्या त्या भागात मैदान होता ठाण्यामध्ये, तिकडे येण्याचा काय विचार?
हा, तिकडं उंबरी रालपकडे दोन मैदानं पडली त्याची.
दोन वेळा मैदानं पडली.
हम्म.
आणि कुठल्या नावाने गाडी पळते तुमची?
आरण्या ग्रुप गेटाची वाडी.
आरण्या ग्रुप गटाची वाडी, गेटाची वाडी.
गेटाची वाडी. हम्म.
तुमच्या गावामध्ये हाच एक बैल आहे का अजून आहे?
हा, एवढीच जोडी आहे.
हीच जोडी आहे का घरचा साज?
हीच जोडी आहे. हा, घरचा साज.
म्हणजे तुम्हाला पाहून कुठेतरी अजून काही लोक या खेळात येतील म्हणजे.
हा.
या नादाविषयी काय बोलाल, कसा काय आपला हा नाद?
नादाविषयी काय बोलाल, चांगला आहे नाद.
चांगला आहे ना?
<laughs> हो, पोरा पाठी येतात, पोरा मजा लुटतात, आनंद लुटतात.
कुठेतरी आपला मुंबईचा खेळ पण खूप चांगला चाललाय. बरोबर आहे.
हा.
आणि गुलाल घेऊन गेल्यानंतर संध्याकाळी घरी त्याची ओवाळणी होते,
हा, आरती बिरती सगळी होते.
आरती पण होते.
हम्म.
चालेल, नक्कीच चांगला एक तुमचं नाव होतंय आणि असंच नाव होत राहावं.
हम्म.
माझ्या चॅनलकडून तुम्हाला नेहमी शुभेच्छा असतील.
हम्म.